करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
अर्चना घारेंच्या संपर्क कार्यालयात खासदार विनायक राऊत यांनी भेट दिली. घारेंकडून विनायक राऊत यांचं स्वागत करत विनायक राऊत मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांच्या संपर्क कार्यालयात भेट दिली. यावेळी घारे यांनी खासदार विनायक राऊत यांचं स्वागत केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन अर्चना घारे परब, प्रवीण भोसले यांनी व्यक्त केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.